देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 7 मार्च हा दिवस राष्ट्रीय जनऔषधी दिन म्हणून जाहीर केलाय. सर्वसामान्य जनतेला सुमारे 80% सवलतीच्या दरात जनऔषध म्हणजेच जेनेरिक मेडिसिन मिळू शकतात. या योजनेचा प्रचार प्रसार करण्यासाठी पंतप्रधान मोदी यांनी 1 ते 7 मार्च हा जनऔषधी सप्ताह घोषित केला. तर आज प्रत्येक जिल्ह्यात जनऔषधी दिनाची संकल्पना, या औषधांची गुणवत्ता आणि उपयोग याबाबत जनजागृती करण्यात आली. खासदार dhananjay mahadik यांच्याकडे पुणे जिल्ह्याची जबाबदारी असल्यानं आज खासदार mahadik यांनी पुण्यात जनऔषधी दिनाचं महत्त्व आणि संकल्पना याबद्दल संपर्क मोहीम राबवली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 1 ते 7 मार्च दरम्यान जनऔषधी सप्ताह घोषित केला. जनऔषधी दिवस म्हणजे जेनेरिक औषधांबद्दल सर्वसामान्य नागरिकांमध्ये जागरूकता वाढावी, कमी किमतीत गुणवत्तापूर्ण असलेल्या औषधांचा वापर वाढावा यासाठी आज पंतप्रधानांनी जनऔषधी दिवस जाहीर केला होता. त्यानुसार आज खासदार dhananjay mahadik यांना पुणे जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आली आहे. खासदार mahadik यांनी आज पुण्यातील विविध नागरी संस्था, संघटना यांच्याशी संपर्क आणि संवाद साधून जनऔषधी संकल्पनेचा प्रचार केला. तसंच पुण्यातील सदाशिव पेठमधील प्रधानमंत्री जनऔषधी केंद्राला भेट देऊन तिथं आलेल्या रुग्णांशी आणि कुटुंबियांशी खासदार mahadik यांनी संवाद साधला.
प्रधानमंत्री मोदीजींच्या संकल्पनेतून ज्या पद्धतीनं देशातल्या सामान्य नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना सुरू आहेत, त्या पद्धतीनं औषधासाठी सुद्धा या संकल्पनेचा उपयोग सर्वसामान्य लोकांनी करावा. ह्या औषधाच्या माध्यमातून घरामध्ये, सामान्य कुटुंबाच्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बचत होते. काही डॉक्टर्स त्याचा अपप्रचार करतात, जनरिक मेडिसिन्स योग्य नाहीत असं सांगतात, परंतु ही सगळी औषधं जी देशभरामध्ये आहेत, ही WHO प्रमाणित, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या प्रमाणित झालेली ही सगळी औषधं असल्यामुळं अपप्रचार त्याचा कुठेही होऊ नये ही खबरदारी घेण्यासाठी मी आणि या विभागाच्या आमच्या राज्यसभेच्या खासदार मेधाताई कुलकर्णी आम्ही इथं आलेलो आहोत. आज 7 मार्च जनऔषधी केंद्र दिवस म्हणून मोदीजींनी घोषित केलेला आहे आणि या माध्यमातून इथं येऊन आम्ही अनेक लाभार्थ्यांना भेटलेलो आहे. जे लाभार्थी स्वतः इथून औषध घेतात त्या माध्यमातून त्यांची किती बचत होते, त्या माध्यमातून त्यांना कसा आराम मिळालेला आहे, त्यांच्या कुटुंबियांना कसा आराम मिळालेला आहे, या संदर्भात आम्ही त्यांच्या सगळ्यांशी चर्चा केलेली आहे. औषधी केंद्र चालवणाऱ्या लोक जे केंद्र संचालक आहेत त्यांच्या काही समस्या अडचणी आहेत का त्याही जाणून घेतलेल्या आहेत आणि अतिशय उत्तम प्रकारे हे औषध केंद्र सुरू आहेत. या जनऔषधी केंद्राचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घेऊन आपल्या कुटुंबामध्ये बचत करावी.
सध्या संपूर्ण देशात 15,000 जनऔषधी दुकानं असून पुढील 2 वर्षात 25,000 जनऔषधी दुकानं सुरू करण्याचा केंद्र सरकारचा मानस आहे. कोणत्याही नामांकित कंपनीच्या औषधाइतकीच प्रभावी आणि उपयुक्त असलेली जेनेरिक मेडिसिन 50 ते 90% स्वस्त दरानं मिळतात. त्यामुळं 2019 पासून रुग्णांची तब्बल 36,000 कोटी रुपयांची आर्थिक बचत झाली आहे. केंद्र सरकारनं 2019मध्ये जनऔषधी सुगम मोबाईल ॲप्लिकेशन सुरू केलं असून त्यातून जवळचं जेनेरिक मेडिसिन दुकान कुठं आहे, ब्रँडेड औषधाच्या तुलनेत कोणतं जेनेरिक औषध उपलब्ध आहे, त्यातून किती आर्थिक बचत होते याबद्दल माहिती दिली जाते.
या ॲपचा नागरिकांनी वापर करावा, जनऔषधी दुकानातून आवश्यक औषधं खरेदी करावीत असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं. यावेळी पुण्यातील राज्यसभेच्या खासदार मेधाताई कुलकर्णी, प्रमोद कोंढरे, श्रीपाल समद्रिया, विशाल अमृतकर उपस्थित होते.